शुभ सकाळ मंडळी. सध्या मी आहे कोकणातील माझ्या गावी आणि आता वातावरण बघा ना, गावी तर वातावरण खूप एक नंबर झालं आहे. आता पाऊस चालू झाल्यामुळे सगळीकडे हिरवगार पण झालं आहे. आणि आपण गावी आलो ना तेव्हा काही झाडं पण घेऊन आलो होतो, म्हणजे त्याच्यामध्ये सीताफळाची झाडं होती, चाफा होता, बदाम होता, अजून पेरू, असे वेगवेगळी झाडं आणलेली, ती झाडं पण लावून घेतली. तर त्याचाच हा पूर्णपणे व्हिडिओ असणार आहे. आणि गावी आलो की आंबा, फणस हे तर आलंच, तर ह्या वेळेला फणस पण मस्त खायला भेटला. आपल्या खाली फणसाची झाडं आहेत तर त्याच्यावरून आपण फणस पण काढून आणलेला, तर तो पिकलेला, तो पण मस्त खायला भेटला. तर हा व्हिडिओ असेल तो ओव्हरऑल पूर्णपणे त्याच्याच रिलेटेड असणार आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शुभ सकाळ मंडळी. आज सकाळीच मी मुंबईवरून आलोय आणि येताना ना हे बघा, हा जो एवढा मोठा दिसतोय ना, तर ह्याच्यामध्ये सीताफळीचं झाड आहे, आपण तिकडे लावला होता आणि एवढा मोठा झालाय. आणि आणखी बाकीची पण काही झाडं आहेत. तर ह्या वर्षी पाऊस तर खूप लवकर चालू झालाय, म्हणजे मे महिन्याच्या मिडमध्येच पाऊस चालू झालाय. तर काही झाडं पण लावायची आहेत आपल्याला. आणि आता बघूया ओपन करून कोणती कोणती झाडं आहेत तुम्हाला दाखवतो. केवढा मोठा आहे बघा, हा खूप मोठा झालेला. खूप वर्षापासून आमचं चाललेलं प्लॅन की ह्याला घेऊन जाऊया लावायला, पण तो लावायला भेटतच नव्हता आम्हाला घेऊन यायला. ह्या वेळेला ठरवलेलं आम्ही थोडंसं लेट येणार होतो, पण ह्या वेळेला पाऊसच खूप लवकर चालू झाला, त्यामुळे म्हटलं चला घेऊन जाऊया. आणि ह्याच्याबरोबरच आपल्याला अजून भरपूर सारी बाकीची पण झाडं लावून घ्यायची आहेत. या सीताफळाची हाईट बघा ना केवढी आहे, किती उंच झालाय. इथे ठेवून देऊया.
आणि इकडे आणि ना ह्याच्यामध्ये आपण कोणती कोणती झाडं आणलेत ना ते तुम्हाला मी दाखवतो. ही सगळी आज आपल्याला लावून टाकायची आहेत. चाफा आहे, हा जो चाफा आहे ना तो लाल कलरचा चाफा असतो ना तो चाफा आहे. जास्वंद आहे आणि ही बदामाची जी झाडं आहेत तर ती आहेत आणि दोन मोठी सीताफळ आहेत, सीताफळ पण लावून टाकायचे. आणि बाकी सारी बदामाची आणि जास्वंदीची झाडं आहेत आणि 3 चाफा आहेत. आज लावून टाकूया पटापट. आता पाऊस सध्या थांबलाय, सध्या पावसामध्ये असू द्या पण थोडा वेळ. कोणता पाहिजे अजून?
करवंटी आहेत ना.
करवंदी घेऊन बस झाला, बस होईल एवढा. पेरूचं झाड आहे तो पण इथे लावून टाकूया. जास्वंदी आपण 3-4 माड्या आणलेल्या त्या लावून घेतल्यात आणि सीताफळ जे आणलेलं आणि पेरू ते सगळे लावून घेऊया. आता इथे तर हे लावून झाले, बाकीची जी बदामाची झाडं आणली आहेत ना ती बघूया उद्या लावून घेऊया. जाऊन घुसव अजून खाली जाईल बघ, जाऊ दे अजून.
भारी झाली.
इथे सीताफळ लावून घेतोय आपण. जीव धरेल त्याला. एक आता पाऊस तर पडतोय आणि त्या साईडला तिकडे जे आपण चाफा आणलेला ना, लाल कलरचा चाफा होता, तो तिकडे लावून घेतला. ही तर नॉर्मल जी आपली फुलाची झाडं असतात आणि एक दोन फक्त सीताफळी होत्या त्याचीच झाडं लावलेत. आणि बाकीची तर अजून जे काजूची रोपं आपण केलेत ती पण लावायची आहेत. ती उद्या एक पूर्ण दिवस जाईल त्याला, मग ते उद्याच करूया. आता अजून थोडीशी बदामाची झाडं आहेत, ती पण लावून घेऊया. चल, आपण काल फणस काढले ना, त्याच्यातला हा एक फणस पिकलाय मस्त. तर आता हा फोडून घेऊया. कापा फणस आहे, बघायला या. हा बघा कसं आहे, गरे बघा, एक नंबर. चीक आहे, चीक आहे, चीक चीक काढला पाहिजे पहिला. चीक पुसायला काहीतरी फडका घेतला पाहिजे. खूप चीक आहे फणसाला. फणस कापला आपण आणि चीक बघा किती आहे त्याला. पहिला चीक पुसून घेऊया. आणि गरे बघा ना, भारी आहेत ना. हे बघा, भारी आहे ना.
मोठंच लांबडे का ना हा. <coughs> याच्या पण तोंडाला आलाय चिक. घाव घाल असं.
चीक भरपूर आहे पण ह्याला.
त्याला कमी आहे.
एक एक कापून घेतो आता.
कोयती वाहते बघ ते.
पिशव्या उन्हात टाकायला.
चीक भरपूर आहे, मस्त आहे. फणस पिकला आहे, खा. सकाळ सकाळ फणस खायला चांगला असतो ना.
हम्म.
हो, किती? 1 2 3 4 5 6 7 8. मस्त. पाव आपण कापून घेतले, तर ही वरची पाव आहे ना, त्याची कापून घेऊया. बघा गरे बघा काय भारी आहे. एक आता खाऊन बघूया. मस्त गोड आहे आणि ना जास्त पिकला नाही. जेवढा पिकला आणि लगेच आपण फोडला ना तर मस्त लागतो खायला. जास्त पिकला ना मग गरे थोडेसे नरम होतात, ते कडक गरे आहेत, भारी आहे. हा घे तुला एक, हा घे. एक आत्याला दिलाय. मस्त म्हणा ना, असाच पाहिजे ना कच्चा. अजून 2-3 मेंबर आपले यायचे बाकी आहेत. सुमित आहे, ओमकार आहे, त्यांना पण ठेवा लागेल.